सेंट जोसेफ शाळेतील चौदा व पंधरा वर्षीय दोन मुली मंगळवारी तेवीस जुलै रोजी शाळा सुटल्यानंतर घरी पोहोचल्याच नाहीत. दुपारचे तीन वाजले तरी मुली घरी पोहोचल्या नाहीत, त्यामुळे पालक चिंतेत होते. पालकांनी पोलिसांना धाव घेतल्यानंतर पोलिसांनी तातडीने चोवीस तासाची प्रतीक्षा करता पोलिसांनी आपल्या कामाला सुरुवात केली. पोलिसांनी शहरातील महत्त्वाच्या ठिकाणी लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही, रेल्वे, एस टी स्टँडमधील सीसीटीव्हीची पाहणी केली असता रेल्वे स्टेशनवरील तीन नंबरच्या खिडकीमधून या दोघींनी तिकीट काढतानाचं दृश्य दिसल्यावर पोलिसांनी तातडीने पुढील कारवाई केली असता त्यांनी पुण्याचं तिकीट काढल्याचं समजलं. पोलिसांनी मंगळवारीच या दोघींना पुण्यातून शोधलं आणि बुधवारी पालकांच्या ताब्यात दिलं. सेंट जोसेफमध्ये शिकणाऱ्या चौदा व पंधरा वर्षीय मुलीने शाळा सुटल्यानंतर अचानकपणे शाळेच्या गणवेशातच पुण्याला का जाण्याचा निर्णय घेतला? या दोन मुलींना कोणीतरी फूस लावून त्यांना पुण्यापर्यंत येण्याचं सांगितलं का, याचीही चौकशी होणं गरजेचं आहे. पालकांनी तातडीने घेतलेला पोलिसात जाण्याचा निर्णय आणि पोलिसांनी कर्तव्यनिष्ठता म्हणून तातडीने केलेल्या कारवाईमुळे या दोन्ही मुली अवघ्या चोवीस तासात स्वगृही परतल्यात. पोलिसांनी केलेल्या कामाबद्दल त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे.